मी प्रिया पाटील, मी आले ठाणा कोपरीला. तर इथे मी मच्छी मार्केटमध्ये आली आहे. हे बघा किती गर्दी आहे इकडे. हे बघा वजनाप्रमाणे इथे मच्छी भेटते. चला आता आपण बघूया इकडे मच्छी.
दोनशे रुपये किलो.
हो, इकडे पण आहेत कुप्पा. कुप्पा कसा येईल?
कोपा ऐंशीला एक आहे, पन्नासला एक आहे.
बघा ऐंशीला एक आहे हा कुप्पा.
काय दीडशेला एक.
आणि मुशी, मुशी
मुशी अडीचशे रुपये जोडी, दोनशे दोनशे रुपये जोडी.
ही दोनशे रुपये जोडी आणि अडीचशे रुपये जोडी.
हे काय आहे? ढोंबी आहे काय? सुर काय आहे?
रावाचे रावाचे किती करू?
आणि हा पन्नासला एक कुप्पा. एक किलो.
सौंदळ आहे.
खूप गर्दी आहे इकडे बघा. आपण बघूया. शिवले पण आहेत इकडे.
एक एक
लेपा शिवले कसे?
दीडशेला.
दीडशेला. दीडशेला एक ना दादा? एक. आणि रावस
राव दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. गर्दी पण आहे.
पन्नास रुपये पन्नास.
आपण पुढे जाऊन बघूया. खूप गर्दी असते इकडे. वजनाप्रमाणे जसं तुम्ही घ्याल तसं मच्छी इथे भेटेल तुम्हाला.
कोळंबी कशी आहे?
हा बोल.
तीनशे साठ.
तीन तीनशे
तीनशे साठ रुपये.
तीनशे साठ रुपये किलो आहे.
हे कशी आहे?
बर्फ टाकून बोंबील पण आहेत. आपण इथून बघूया. बोंबील पण आहे, वजनाप्रमाणेच आहेत.
ए दे शंभर.
दोनशेला पाच.
चांगले गेले. दोनशेला पाच.
दोनशेला पाच बांगडे आहेत. मांजर अजून पण आहे पुढे, आपण जाऊन बघूया. स्टेशन पासून हा दहा मिनिटावरतीच आहे मार्केट.
पचास दर पन्नास रुपये प्राप्त झाले.
हलवा आहे, सुरमई पण आहे.
पचास दर
करली सातशे रुपये किलो सुरमई आहे.
चाळीस रुपये प्राप्त झाले.
सातशे रुपये किलो रावस. हे बघा, असे ट्रेच्या ट्रे येते इथे मच्छी आणि खूप फ्रेश आहे मच्छी इथे. अजून पण आहे पुढे, आपण बघू. हे बघा, साफ पण करून भेटणार तुम्हाला. हे बघा, असे साफ करून भेटणार तुम्हाला. ताई, साफ करायचे पैसे आहेत ना? किती किती बोललात? तीस. एक किलोचे तीस. हे बघा, ह्या ताईंकडे कधी पण मच्छी घेतलं तिथे साफ करायला या. कधी पण मच्छी घेतली तर ह्या ताईकडे साफ करायला द्या. हे बघा, त्या पण एक बसतात तिथे कोपऱ्यामध्ये, एकदम लाईनीत बसले. खूप गर्दी आहे, थोडीफार कमी आहे आज, पण संडेला खूप गर्दी असते.
असं चालेल ना?
हा, बारीक दिले तरी चालतं.
बारीक देऊ.
माकले, बांगडे, कोलंबी, सौंदाळे. दादा, बांगडे कसे आहेत?
दोनशे साठ.
दोनशेला?
दादा, बोंबील कसे?
दोनशे साठ.
हा, तीनशे रुपये.
तीनशे किलो.
मांदेली आहे.
अरे यार, मम्मीला विचार ना, मुशी करणार करशील का?
दोनशे साठ किलो. हे दीडशे झाले.
अंडे का? चालेल.
तुम्हाला गर्दी पण दाखवते. मेट्रो जाते ना त्याच्या समोरच एकदम खाली, स्टेशनच्या अगदी जवळ आहे हा मार्केट. आतमध्ये पण आहे. ताई, सुरमई कशी आहे? सहाशे रुपये किलो सुरमई आहे.
तोंड दाखवा ना लोकांना, तोंड फक्त पाय दिसतात. तोंड दिसतात असं.
ही बघा, केवढी मोठी सुरमई आहे.
काय सर्वांकडून पाहिजे का?
पापलेट.
थोडं पण फेस बीस यायला पाहिजे हा असा. आता काय वाटतंय, फक्त पाय दिसतात कुठे पण बघितले का पाय दिसतात.
हे बघा, कोलंबी आपण साफ करून देतात. अशी तुम्हाला छानपैकी साफ करून भेटेल कोलंबी ह्या ताईंकडे. ताई, पापड कशी आहे ती?
आठशेला चार आहे, हे आठशेला दोन आहे.
हे आठशेला चार. हे आठशेला चार आहे आणि हे आठशेला दोन.
आठशेला दोन आहे.
मोठे आहेत आणि एकदम खूप फ्रेश मच्छी आहे.
सोळाशे रुपये किलो.
सोळाशे रुपये किलो. आणि हे छोटे पापलेट
सातशेला चार आहे.
सातशेला चार आहे. हे बघा, करली पण आहे. तुझा फोटो काढू? इकडे पण साफ करून भेटेल तुम्हाला. साफ करणारी पण लाईन आहे इकडे. बघा, एवढी मोठी लाईन आहे. आज तर थोडी कमी आहे. ह्यांच्याकडे पण बसलेत घेऊन.
हाय, मच्छीवाला.
दादा, कसे बांगडे तुमच्याकडे?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. किती बसतात?
सहा सहा सात बसतील.
सहा सात बसतात. हे बघा, ह्यांच्याकडे पण आहे. दादांकडे या. कधी पण तुम्ही एंट्री केलं की पहिल्याच बसलेले असतात. आज जरा गर्दी कमी आहे ना, आज गर्दी कमी आहे. हे बघा, यांच्याकडे पण एकदम फ्रेश आहे मच्छी. बोंबील संपलेत.
हा हो.
को- कोलंबी आहे. आणि दादा, खेकडे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये किलो. सहाशे रुपये किलो खेकडे आहेत. हे बघा, दाखवते घेऊन तुम्हाला. मोठे आहेत. ह्या ताई कापून देतात मच्छी ना.
बघा ना हो, इकडे बघा.
ह्या बघा, या ताईंकडे या. बघा, इथून एंट्री केली ना की पहिलेच लागतं यांचं दुकान आहे बघा. चला, thank you. हो, काय मच्छीचं?
सकाळी साडेसात पर्यंत चालू होतं आणि हा आणि दुपारी एक वाजेपर्यंत संपतं, कारण की आमचं पाणी चालू येतो ना, एकच्या नंतर पाणी येतं, तेव्हा आम्ही बंद करतो.
सकाळी साडेसात. हां, बंद करता. आणि वार?
वार सोमवार गुरुवार बंद असतं,
तुम्ही पाचशे सहाशे पर्यंत.
अच्छा, चालूच असतं एक वाजेपर्यंत.
बाकी सर्व वार चालू असतं.
अच्छा. हा बघा, हे समोर अशी बिल्डिंग दिसेल तुम्हाला.